उल्हास प्रभात दैनिक राज्यस्तरीय पुरस्कार दोन हजार पंचवीस या पुरस्कार वितरण सोहळ्याचा लवकरच आयोजन केलं जाणार आहे. यामध्ये अनेक मान्यवरांना सन्मानित केलं जाणार आहे. या सोहळ्यामध्ये सर्व क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या व्यक्तींचा गौरव केला जाणार आहे. यंदाच्या वर्षी सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल उल्हास प्रभात दैनिक राज्यस्तरीय पुरस्कार दोन हजार पंचवीस हा पुरस्कार अमर भरत भोपी यांना देण्यात येणार आहे. अमर भोपी यांनी शेतकरी आणि निराधार महिलांसाठी विशेष उल्लेखनीय काम केलंय. पदविका पदवी, मास्टर्स मेकॅनिकल इंजिनियर आणि एल एल बी असा विविध क्षेत्रातील शिक्षण घेतलेले अमर भोपी यांनी अनेक सामाजिक संस्था तसेच राजकीय पक्ष यांची पदं भूषवलेत. अंबरनाथ तालुका शेतकरी उत्पादक संघ याचं त्यांनी अध्यक्षपद भूषवलंय, तर भारतीय जनता पार्टी किसान मोर्चा अंबरनाथ तालुका अध्यक्ष, त्यासोबतच श्री किसन कथोरे मित्रमंडळ अंबरनाथ तालुका यांचं अध्यक्षपद त्यांच्याकडे आहे. या पदांना योग्य न्याय देत सामाजिक, शैक्षणिक तसेच राजकीय क्षेत्रात उल्लेखनीय काम करत अमर भोपी यांनी आपलं नावलौकिक वाढवलंय. शेतीमध्ये काम करणाऱ्या दुर्लक्षित शेतकऱ्यांच्या कामाची दखल घेत आमदार कृषी पुरस्कार सुरू करून त्यांनी शेतीकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला. यामध्ये तरुणही शेतीकडे वळू लागलेत. या माध्यमातून त्यांनी शेतकऱ्यांचा सन्मान सुरू केलाय. शेतकऱ्यांना बियाणे वाटप करून शेतकऱ्यांच्या मदतीसाठी आणखी एक पाऊल पुढे टाकलंय. त्याचप्रमाणे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत मिळणारे मानधन मिळवून देण्यासाठी महिलांना विशेष सहकार्य केलंय. निराधार महिलांचे अर्ज भरून निराधार योजनेचा लाभ देण्यासाठी त्यांनी मदत केली आहे. तालुकास्तरीय वक्तृत्व स्पर्धा आयोजित करून विद्यार्थ्यांमध्ये त्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी आणि प्रोत्साहन देण्यासाठी त्यांनी विशेष काम केलंय. अंबरनाथ तालुका शेतकरी उत्पादक संघ स्थापन करून त्यांनी शेतकरी, व्यापारी आणि ग्राहक यांच्यामध्ये समन्वय साधण्याचा प्रयत्न केला. शेतकऱ्यांना पंतप्रधान किसान सन्मान निधी मिळवून देण्यासाठी मदत केली. ग्रामीण भागातील महिलांना त्यांच्या आरोग्यविषयक समस्यांबाबत समाधान मिळावे यासाठी महिला आरोग्य तपासणी शिबिर राबवून त्यांनी आरोग्य क्षेत्रात देखील आपलं उल्लेखनीय काम केलंय. असं विविध क्षेत्रात काम करून नावलौकिक मिळवलेल्या अमर भरत भोपी यांना यंदाचा उल्हास प्रभात राज्यस्तरीय पुरस्कार जाहीर झालाय. या पुरस्कार सोहळ्याचं वितरण अठरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी मुरबाड विधानसभा क्षेत्राचे आमदार किसन कथोरे, सकाळ समूहाचे संपादक राहुल गडपाळे तसेच परशुराम आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष आशिष दामले आणि बिल्डर्स असोसिएशनचे अध्यक्ष संजय जाधव यांच्या प्रमुख उपस्थितीत काटदरे मंगल कार्यालय, बदलापूर पूर्व येथे दुपारी तीन वाजता हा पुरस्कार वितरण सोहळा संपन्न होणार आहे. अमर भोपी यांची सामाजिक क्षेत्रातील योगदानाबद्दल निवड झाली आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्रातून नाट्य लेखक, इतिहासकार अशा विविध क्षेत्रातील उल्लेखनीय काम करणाऱ्या पुरस्काराने सन्मान केला जाणार आहे. अमर भोपी यांना सामाजिक कार्यात उल्लेखनीय काम केल्याबद्दल हा पुरस्कार जाहीर झाल्याने सर्व स्तरातून त्यांचं कौतुक केलं जात आहे.
Like, comment, share and subscribe.